नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला खाऱ्या शंकरपाळ्या करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी हे अर्धा किलो मैदा आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटी वाटी बारीक रवा टाकायचा, कलोंजी टाकायची 2 चमचे. कलोंजी म्हणजे कांद्याचे बी असतात. ओवा टाकायचा, क्रश करून टाकायचा हातावर थोडा. थोडीशी कसुरी मेथी घ्यायची, काळं मीठ टाकायचं. काळ्या मिठाने ना खूप छान टेस्ट येते. आणि साधं मीठ पण टाकायचं, चवीप्रमाणे टाका तुम्ही. आणि आता कडकडीत तेल टाकायचं याच्यामध्ये. हे बघा, मी सगळं उकळून घेतलेलं आहे तेल, 4 चमचे तेल आहे. असा हलका कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकायची. एकदम चटपटीत होण्यासाठी थोडीशी चटणी टाकायची, मिरची पूड. हे गार झालंय, सगळं पिठाला चोळून घ्यायचं, खूप छान चोळून घ्यायचं मस्त, म्हणजे सगळ्या पिठांना लागतं. सगळं असं करून सगळं चोळायचं आणि गार पाण्यामध्ये मळायचं, नॉर्मल पाणी आपलं. बघा मंडळी, असं सगळं चोळून घेतलंय मी आता, किती छान कलर आलेला आहे बघा. आता हे गार पाण्यामध्ये मळायचं, घट्ट मळून घ्यायचं मस्त, सैल नाही मळायचं. बघा मंडळी, असा गोळा मळून घेतलेला आहे घट्ट एकदम, चपातीपेक्षा थोडा घट्ट मळायचा. आणि मला अर्धच पाणी गेलेलं आहे, जास्त नाही लागलं पाणी, कारण पाणी जास्त लागत नाही. आता मुरायला ठेवायची काही गरज नाही आहे, डायरेक्ट करायला घेणार आहे मी. मंडळी, आता छोटासा गोळा घेतला एक आणि चपाती लाटून घ्यायची एकदम पातळ, जेवढं शक्य आहे ना तेवढं पातळ लाटायचे, म्हणजे खूप छान मस्त होतात कुरकुरीत एकदम शंकरपाळ्या. हे पहा मंडळी, अशी मी पातळ लाटलेली मस्त. आता मी कट करून घेते, जशा आकाराची पाहिजे ना तुम्हाला, लहान मोठी, मी मोठ्या मोठ्याच करणार आहे. हे अशा मोठ्या मोठ्या करणार आहे मी.
हे अशी काढून घ्यायची, पटापट निघते हे बघा. आणि मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापले का बघूया. हे बघा तापलेले, तर आता टाकून घ्यायचे सगळे. ते तेलामध्ये ना सुटतात, असा गोळा झाला ना तरी पण तेलात मस्त सुटते. हे बघा, बघू शकता तुम्ही तेलामध्ये कसे सुटलेले. चांगले क्रिस्पी होईसपर्यंत तळायचे मस्त. हे बघा कलर किती छान आलेला आहे. जास्त करपवायचे नाही आणि जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचे आहे. मी सगळं काढून घेते मंडळी, भाजलेले आहेत मस्त. मी सगळे याच पद्धतीने करून घेते. हे बघा मंडळी, सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेत आणि ह्याला पण जास्त वेळ लागत नाही. अर्धा पाऊण तासात तर सगळं आपलं पीठ मळण्यापासून तळण्यापर्यंत होतं. तर नक्की या पद्धतीने माझ्या करा आणि इतक्या खुसखुशीत झालेत ना, हे बघा, आणि इतक्या खायला भारी लागतात, खूप मस्त लागतात. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल माझा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मंडळी, अर्धा किलो मैद्यामध्ये ना भरपूर शंकरपाळ्या होतात, तर नक्की या पद्धतीने करा तुम्ही.